नमस्कार, Food & Life with Rupali मी रुपाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ अगदी भन्नाट असणार आहे की यामध्ये आज आपण दोन वेगळ्या प्रकारच्या चटणी बनवतोय, अगदी तोंडाची चव वाढवणाऱ्या. तर इथे आपण पहिली चटणी बनवणार आहोत लसणाच्या पाथीची चटणी. शेतामध्ये नवीन लसण उगवलेलं आहे, तर त्याची पात मी गावावरून घेऊन आलेली. तर इथे कोथिंबीर आणि लाल मिरच्या घेतल्या. ज्या हिरव्या मिरच्या असतात त्याच्यामध्ये लाल मिरच्या होतात, त्या मी इथे वापरलेल्या आहेत. आता ही आपण लसणाची पात अशा प्रकारे मिक्सरच्या भांड्यामध्ये कट करून घ्यायची आहे. लसणाच्या पाथीला थोडासा तिखटपणा असतोय, त्यामुळे आपण मिरची कमी वापरणार आहोत. इथे मी कोथिंबीर घातली आहे आणि या कमी तिखटवाल्या मिरच्या आहेत त्या मी वापरल्या आहेत आणि ह्या छोट्यावाल्या जास्त तिखट आहेत तर त्याही मी तीन ते चार वापरल्यात. चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालायचे, थोडेसे जिरे घालायचे आणि हे आपण पाणी न घालता वाटून घ्यायचे. पाणी न घालता आधी वाटून घेतल्यामुळे एकसारखं छान वाटलं जातं. नंतर यामध्ये थोडंसं पाणी घालून पुन्हा एकदा याला आपण वाटून घेणार आहोत. तर लसणाची पात चवीला अगदी खरपूस असते. तर अशा प्रकारे ही चटणी वाटून झाली आहे. तर अगदी झटपट होते आणि खायला खूप भन्नाट लागते. तर तुम्ही पाहू शकतायत अशा प्रकारे आपली लसणाची चटणी तयार झाली. आता आपण बनवणार आहोत दुसरी वाटलेली चटणी. तर हे आहे कवट. तर आपण दुसरी चटणी कवटाची वाटलेली चटणी बनवणार आहोत. तर इथे मी एक कवट घेतलं आहे, आईने गावावरून कवट दिलं होतं. आणि ही आहे थोडी लसणाची पात, लाल मिरच्या आणि कोथिंबीर. तर अगदी आंबट, गोड, तिखट अशा चवीची ही कवटाची चटणी तयार होती. तर मिक्सरच्या भांड्यात सुरुवातीला कोथिंबीर घातली, त्यानंतर थोडीशी लसणाची पात, त्याऐवजी तुम्ही लसणही वापरू शकतात, आणि थोडीशी मिरची घातली. आता यामध्ये कवट घालायचे. तर कवट आणलेलं आठ दिवस झाले आणि थोडंसं त्याचं आतला गर सुकला आहे थोडासा. तर अशा प्रकारे यातल्या आपण दोरा काढून घ्यायचा आहे, म्हणजे असा त्याच्या शिरा असतात, दोऱ्यासारखा भाग असतो तो काढून घ्यायचा आहे आणि बियाही जेवढ्या निघतील तेवढ्या काढून घ्यायच्यात. तर अशा प्रकारे यामध्ये आता आपण घालणार आहोत थोडासा गूळ घालायचा आहे. तर ज्या प्रमाणामध्ये तुम्हाला आंबट, गोड, तिखट अशी बनवायची त्या प्रमाणामध्ये गूळ घालायचा आहे. तर कवट थोडंसं आधी खाऊन बघायचं. तर काही कवट जे कच्चं असतं ते जास्त आंबट लागतं आणि पिकलेलं कवट गोड लागतं. तर यामध्ये मी थोडीशी जिरे आणि थोडंसं मीठ घातलं आहे आणि याला पाणी न घालता एकदा वाटून घेतलं आहे आणि नंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घालून परत एकदा मिक्सरला फिरवून घेतलं आहे. तर अशा प्रकारे ही अगदी छान अशी वाटून तयार झाली कवटाची चटणी. तर थोडीशी टेस्ट करून पाहिली तर भन्नाट अशी झालेली आहे आणि खूप छान गोड, आंबट आणि हलकीशी तिखट अशी ही चटणी तयार झाली. तर तुम्ही खजूर चटणी खाल्ली असेल तर त्यापेक्षाही भन्नाट लागते ही. तर अशा प्रकारे लसणाची आणि कवटाची चटणी तयार झाली. फ्रीजमध्ये ही चटणी एक पंधरा दिवसापेक्षा जास्त राहू शकते. कशी वाटली नक्की.